भारतात एक तरुण पदवी पूर्ण करून बाहेर पडतो. डोक्यात मोठमोठाली स्वप्न असतात, जसे की नोकरी, पैसा, स्थिर आयुष्य, आईवडिलांना अभिमान. पण वास्तव काय? इंजिनिअरिंग केलेला मुलगा आज उबर चालवते, M B M B A केलेली मुलगी बँकेतल्या कॉन्ट्रॅक्ट्सवर काम करते आणि पदवीधर लाखो तरुण घरातच बसून आहेत. हा फक्त एक घराचा प्रश्न नाही, हा देशातल्या कोट्यवधी प्र तरुणांचा प्रश्न आहे. म्हणून आज आपण सविस्तर बोलणार आहोत बेरोज बेरोजगारीचा स्फोट, पदवीधर तरुणांचं भविष्य कुठं चाललं आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये kharhaybhawaमध्ये. मी ऋत्विक तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. भारतात पासष्ट टक्के लोकसंख्या ही पस्तीस वर्षाखाली आहे. म्हणूनच आपल्या देशाला युवांचा देश म्हणू शक म्हणू शकतो. सगळ्या जगाला माहिती आहे, सर्वात तरुण देश जर आपण बघलात तर भारत हा सर्व वर्ल्डमध्ये एक तरुण देश असा मानला जातो. दरवर्षीप्रमाणे एक कोटीहून जास्त विद्यार्थी पदवीधर होतात. प्रश्न एवढाच, या एक कोटींना नोकऱ्या कुठे आहेत? आकडेवारी आपल्याला दर्शवते की दरवर्षी फक्त वीस ते पंचवीस लाख जॉब्स निर्माण होतात, बाकी पंच्याहत्तर लाख तरुण बेरोजगार राहतात. म्हणजेच एज्युकेटेड अनएम्प्लॉयमेंट, म्हणजे शिक्षण असूनही नोकरी नाही, रोजगार नाही. बेरोजगारीची सगळ्यात मोठे कारण बघितलं गेलं तर आपल्याला सगळ्यात मोठं कारण दिसते ते म्हणजे आपल्या भारताची शिक्षण व्यवस्था. भरपूर असे कॉलेजेस वाढली पण क्वालिटी कमी, प्रॅक्टिकल नॉलेज कमी, फक्त एक्झाम पास करण्याची घाई. इंडस्ट्रीला हवे ते स्किल्स शिकवले जात नाही आजकालच्या कॉलेजमध्ये. आजकालच्या कॉलेजमध्ये प्रायव्हेटायझेशन झाले, त्याच्यामुळे ते त्या प्रायव्हेटायझेशनला काही महत्त्व नाही. शिक्षण चांगल्या चांगल्या डिग्रीचे पण नाहीत आणि ती उत्तमपणे शिक्षण शिकवत पण नाहीत. आणि दुसरा बेरोजगारीचे कारण जर म्हणायला गेलं तर स्पर्धा परीक्षा आणि सरकारी नोकरीचा वेड. U P S C, M P S C, S S C, bank, लाखो अर्जदार पण जागा फक्त काही हजारात. दहा वर्ष तयारी करणारे विद्यार्थी, त्यांना नोकरी नाही आणि आयुष्य त्यांचं थांबतं. तिसरं याचं मोठं सगळ्यात मोठं आपण कारण बघलं तर आपण म्हणू शकतो प्रायव्हेट सेक्टर रियालिटी. कंपन्यांना एक्सपिरियन्स हवा, प्रेशर नको. कॉन्ट्रॅक्च्युअल जॉब कल्चर वाढलं आहे. I T सेक्टरमध्ये ले ऑफ्स आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये ऑटोमेशन हे खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ते एवढ्या मोठ्या संख्येने ले ऑफ झाले, तुम्ही विचार पण करू शकता. ए आयने खूप खूप मोठ्या जॉब्स खाल्ल्या आहेत. तर या याच्यामध्ये एकच उपाय येऊ शकतो, तो म्हणजे आपल्याकडे स्किल वाढवणं, आणि चौथं सगळ्यात मोठं कारण बे बेरोजगारीचं म्हणजे राजकारण व सरकार. रोजगार निर्मितीवर खरे धोरण नाही, कुठेच नाही. खूप वर्षापासून रखडलेल्या भरती, रखडलेल्या प्रोसेस, रखडलेल्या जॉब्स ते आत्ता पण चालू आहेत. इलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त आश्वासन द्यायचे आणि जेव्हा इलेक्शन सत्ता वगैरे आली तर मग ते पुढे पुढे ढकलायचे, हेच चालू आहे. आणि थर्ड म्हणजे आपण म्हणू शकतो skill India, make in India scheme सुरू झाल्या, पण ग्राउंड लेवलवर त्याचा काही फारसा परिणाम नाही झाला. फक्त ते ॲज अ टॅगलाईन म्हणून सरकारने यूज केलं आहे मेक इन इंडिया. हे फक्त वरच्या लेवलवर, फक्त सोशल मीडियावर ह्या ट्रेंड चालू आहे. जर ग्राउंड रियालिटीवर बघितलं आपण, ऑन the spot बघितलं, तर हा निर्णय काही उचित नाही. हे हे काही घडत नाही ग्राउंड लेवलवर. आणि मित्रांनो, बेरोजगारीचा परिणाम असा होतो की सामाजिक परिणाम, तरुण नि निराशा आहे, डिप्रेशन, मानसिक ताण, घरच्यावर आर्थिक ओझं होऊन राहिलेले आहेत बेरोजगार तरुण. गावोगाव मायग्रेशन म्हणजे गावोगावचे गावगावचे लोक पुणे, मुंबई, दिल्लीकडे भरपूर गर्दी होत आहे. आणि असेच जे बेरोजगार तरुण राहिलेत, बेरोजगारीचा परिणाम यांचा असा होत आहे की बेरोजगार मुलं गुन्ह्याकडे खूप खूप मोठ्या प्रमाणात वळत आहेत. ड्रग्स, चोरी, हिंसा यामुळे समाजामध्ये खूप मोठी संकटे येऊ लागलेली आहे. आणि सगळ्यात मोठे जर आपण बघायला गेलं बेरोजगारीचा परिणाम, तर भारतातल्या संधी नाही म्हणून लाखो मुलं दुसऱ्या परदेशात जात आहेत, जसे की U S A, Canada, Australia. आज आज जर आपण खरी उदाहरणं बघायला गेलो की इंजिनिअरिंग गॅ ग्रॅज्युएट मुलगा ओला, उबर, झोमॅटो, ओला उबरमध्ये ड्रायव्हिंग करत आहे, झोमॅटो, स्विगीमध्ये डिलिव्हरी करत आहे. आपण म्हणू शकतो हे तर चांगलं आहे, पण नाही, त्यांनी त्याचे लाईफचे चार वर्ष त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कुठं ना कुठं आपल्याला जॉब भेटेल, कुठे ना कुठं नोकरी भेटेल या अपेक्षेने घालवले आहेत. पण जर वास्तव्यात बघायला गेलं तर आज जॉबच नाही, तर त्याच्यामुळे या पदवीधर मुलांना स्विगी, झोमॅटो यासारख्या प्लॅटफॉर्मवर, फूड डिलिव्हरिंग ॲपवर काम करावं लागत आहे. असे खूप भरपूर उदाहरण आहे. एकच उदाहरण आहे, पोस्ट ग्रॅज्युएट असलेली मुलगी आज कॉल सेंटरमध्ये काम करते. पी एच डी झालेला माणूस शिक्षणाची छोटी नोकरी मिळवायलाही धडपतोय. अशी उदाहरणात प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात, प्रत्येक जागी आपल्याला पाहायला मिळतात. युवकांची मा मानसिकताही तशी आहे. व खूप जणांना वाटते की सरकारी नोकरी म्हणजे भेटली म्हणजे सगळं आयुष्य सुरक्षित, पण त्याला ते समजत नाही की परीक्षा देणारे भरपूर आहेत आणि परीक्षा जी जागा आहेत अतिशय कमी आहेत. आपण असे आपल्याकडे भरपूर उदाहरणे आहेत की जागा कमी आणि विद्यार्थी जास्त.
आणि एक आपण प्रायव्हेट जॉब म्हणू शकतो, पण त्या प्रायव्हेट जॉबमध्ये युवकांना माहीत झाले की याच्यामध्ये असुरक्षितता आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे, कधी पण काढू शकतात. त्यामुळे तरुणाचं मन फ्रस्ट्रेशनने भरलेलं आहे. त्यावर उपाय म्हणजे डिग्री पुरेशी नाही, प्रॅक्टिकल स्किल हवे. एक पडता डिग्री नसलेली पण चालेल कोण्या कंपनीला, पण नॉलेज हे महत्त्वाचे. नॉलेज कधी पण आपल्याला साथ सोडत नाही. डिजिटल मार्केटिंग आपण करू शकतो, कोडिंग, ए आयवर आपण ए I base एखादं इव्हॉल्युशन घडू शकतो, ई व्ही टेक्नॉलॉजी म्हणजे ग्रीन एनर्जी, हे भर हे फ्युचर जॉब्स आहे. पण याच्यामध्ये आपण स्किल डेव्हलप केलं तर आपल्याला हे मिळू शकतात. स्टार्टअप्स पण एक आपल्याला एक मार्ग आहे, उपाय आहे. फक्त नोकरी शोधण्यापेक्षा नोकरी निर्माण करायला शिकायला हवं. छोटा व्यवसाय, इनोव्हेशन, जॉब क्रिएटर बना. जसे आपल्या देशामध्ये भरपूर असे स्टार्टअप, आपण त्याला युनिकॉर्न स्टार्टअप म्हणू शकता, जसं की उबर, असे भरपूर आपल्याकडे एक्झाम्पल आहेत. बोट, असे खूप छोटे छोटे स्टार्टअप आहेत, त्यांनी शून्यापासून सुरुवात केलेली आहे. आपल्याला बघ बघू शकतो आपण शार्क टँक इंडियामध्ये भरपूर असे उद्योजक येतात की त्यांनी शून शून्यापासून सुरुवात केलेली आहे. शार्क टँकमध्ये जे शार्क्स आहेत त्याची पण खूप मोठी प्रेरणादायक प्रेरणादायी स्टोरी आहे. नमिता थापर झाल्या, पियुष बन्सल झाले, अमन गुप्ता झाले, अश अश्नीर गो ग्रोवर झाले, ओयो फाउंडर रितेश अग्रवाल झाले. आणि दुसरं एक बदल याच्यामध्ये उपाय अस असू शकतो म्हणजे सरकारी धोरणं. खरोखर बेरोजगारी निर्माण करणारे उद्योग आणणं. असे उद्योग उद्योगच सरकारने आणू नये की ज्यामध्ये बेरोजगारी होऊ नये, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त रोजगार व्हावा असे उद्योग सरकारने आणायला पाहिजे. जे आपण म्हणू शकतो M E M S M E, म्हणजे आपण म्हणू शकतो लघु लघु उद्योगला पाठबळ देणं. आता आपण बघू शकतो की खूप मोठ्या प्रमाणात लोन वगैरे देऊ शकतात, पण ते जर आपण ग्राउंड रियालिटीला करायला गेलो त्याच्यामध्ये खूप मोठे किचकट, खूप मोठे प्रश्न येतात. जसे की त्याच्यामध्ये हे सर्टिफिकेट पाहिजे, ते सर्टिफिकेट पाहिजे, पात्रता पाहिजे. ते मान्य आहे, पात्रता पण पाहिजे, पण त्यासाठी सरकारने ग्राउंड लेवलवर टेस्टिंग करून एखाद्या स्टार्टअपचे हे बघून त्यांना हेल्प केली पाहिजे. ॲग्रिकल्चर आणि टेक्नॉलॉजी जोडून नवीन क्षेत्र तयार करू श करता येते, हे पण बेरोजगार तरुणांनी करायला पाहिजे आणि सरकारने पण यासाठी मदत करायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठा मुलांसाठी एक उपाय असू शकतो म्हणजे माइंडसेट बदलणं. जसे की सरकार नोकरी हा एकमेव पर्याय आहे, हा विचार बदलणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कधी पण लाईफमध्ये प्लॅन बी पण असणं ब आवश्यक आहे. समजा एक मुलगा नीटची तयारी करत आहे, त्याने भरपूर कष्ट केले, भरपूर प्रयत्न केले, भरपूर मेहनत केली, पण बाय the chance तो सक्सेसफुल नाही झाला. त्याच्यापाशी बी पण प्लॅन पाहिजे, असं की नाही व एकच प्लॅन असावं.
आणि मेन म्हणजे कोण्या प्रयत्न पण करणं महत्त्वाचं आहे एखाद्या सरकारी नोकरीसाठी, पण आपण स्वतःचं काही ना काही डेव्हलप केलं पाहिजे, स्वतःचं स्वतःचं काही ना काही क्रिएट केलं पाहिजे. तरुणाई म्हणजे देशाचं भविष्य असं सगळे म्हणतात, पण तरुणाईलाच नोकरी नाही, भविष्य नाही, तर देशाचं भविष्य नक्की कुठं आहे? आज प्रत्येक युवकांनी ठरवायचं आहे, आपण बेरोजगारीच्या अंधारात रडत बसणार की स्वतःचे भविष्य घडवायला पुढे पाऊल टाकणार. लक्षात ठेवा, बेरोजगारी ही समस्या आहे, पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही आपल्याला शोधावा लागणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. जय हिंद, जय महाराष्ट्र. kharhaybhawa.